नमस्कार, पाहूया कौतुकास्पद बातमी. माननीय अक्षयभैया महामुनी यांना आदर्श समाजसेवक पुरस्कार जाहीर. सामाजिक नेते माननीय अक्षयभैया महामुनी यांना नुकताच श्री साई सुवर्ण भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आदर्श समाजसेवक हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. नेहमी सामाजिक बांधिलकी जपत समाजासाठी दिवस रात्र झटत असतात. त्यांच्या या कामाची पोच पावती म्हणून त्यांना सामाजिक क्षेत्रातील अजून एक पुरस्कार जाहीर करण्यात आला. हा पुरस्कार श्री साई सुवर्ण भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने व डॉक्टर सारिकाताई नागरे संस्थापक अध्यक्ष, माननीय संदीप मानकर प्रदेशाध्यक्ष, माननीय राजेंद्र कुलते प्रदेश सरचिटणीस, माननीय संतोष पंडित सोनार प्रदेश कार्याध्यक्ष यांच्या वतीने लोणी अहिल्यानगर येथे हा पुरस्कार प्राप्त होणार आहे. सामाजिक क्षेत्रामधील एक संघर्ष योद्धा म्हणून अक्षयभैया महामुनी हे नेहमीच कार्यशील असतात. अनाथ आश्रमला अन्नधान्य असो, गरजू व्यक्तींना कोणतीही मदत असो, वृक्षारोपण किंवा रक्तदान असो, अशी एक नाही तर अनेक समाजकार्य गेल्या अनेक वर्षापासून अक्षयभैया महामुनी यांच्या हातून घडत आहे. यांच्या याच कामाची दखल घेत त्यांना आत्तापर्यंत विविध संस्थेच्या माध्यमातून आणि पुरस्कार प्राप्त झाले आहेत. ही बातमी कळताच संपूर्ण सांगोला तालुक्यात जल्लोष साजरा करण्यात येत आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.